विठ्ठल विठ्ठल करा करा. या फराळ करायला. साठी हे घेतलंय वाजवायचा सरगम वाजव. हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, जर्नी विथ Kajal_Ankur या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सो आज आहे आषाढी एकादशी आणि ही मोठी एकादशी असते, ज्या एकादशीनंतर विवाह बंद होतात आणि ऑफकोर्स कार्तिकी एकादशीपासून लग्नाच्या तिथी सुरू होतात. आणि एकादशी आहे पंढरपूरला तर फार गर्दी आहे. आजच्या पेपरात आले 12 लाख भाविक त्या ठिकाणी येणार आहे आणि आज विठ्ठलाचं दर्शन घेणार आहे. आमच्या जळगावला देखील रथ असतो पिंपराळ्याचा. सो आज आम्ही पण सगळेजण तो रथ बघायला जाणार आहोत. आणि जरा व्हिडिओ येत नाही आहे, काय येत नाही आहे याचं कारण तुम्हाला लवकरच कळेल. तर बघा, तयारी चालू झालेली आहे. एकादशी आणि दुप्पट खाशी. मिरच्या भाजल्या गेलेल्या आहेत, भगरसुद्धा भाजून ठेवली आहे, शेंगदाणे कूट करायचा राहिलेला आहे, साबुदाणा इथे साबुदाणा शेंगदाण्यांचा कूट आहे, मीठ, यात काहीच नाही आहे. आमटीची तयारी करायची आणि तळ्यांचं गोड करायचं आहे.
पंढरपूरला
हे पाजी तो वाजवून दाखवेल आता. हा वाजवा, गळ्यात घाल ना ती जान भाऊ, गळ्यात घाल ना. हा घाल गळ्यात.
हा गळ्यात घालून
हा आता वाजवून दाखव आजीला. विठ्ठल विठ्ठल करा करा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
नीट वाजव, नीट वाजव, शाणा बाळासारखी वाजव असं. हा हो दादा, दादा गाणे पण चाललेत आमच्या इथे, वाजवणंही चाललंय. वाजवा, म्हणा विठ्ठल विठ्ठल. हा कर पालता, कर कोका, करा पालता. अरे वा, शंभूने कसं पालतं केलंय बघा बघा बघा. टोपली दाखव आजीला, टोपली. डुमडुम वाजवून दाखव, घोडा. आईस्क्रीम दाखव आजीला, आईस्क्रीम. काय काम केलं आपा? आपा आपा मी काय म्हणते, हा हे बघा, एकच मिनिटाला पकड बरं, माझं एक काम आहे, मी सांगते. हे बघा, इकडचे ना गिलक्यांचे वेल होते, या वेलांना आता वरती ओढणं चाललंय. आणि हा वेल आहे जो तिकडून कुठून तरी आलेला आहे. आता त्या वेलाला आम्ही छान वरपर्यंत, म्हणजे इथे 3 आणि ती एक चौथी, अशा गच्चीपर्यंत दोऱ्या लावून घेतल्या आहे.
आप्पा, मला काय म्हणायचं आहे ऐकलं का? इथे जो गोकर्णाचा वेल आहे ना तो मागचा, त्या वेलाला इकडे आणणं. खूप फुलं येत आहेत सुंदर सुंदर, पण तिकडे जाता येत नाही आपल्याला फुलं तोडायला.
बरोबर.
चला, नैवेद्य आमचा तयार झालेला आहे. रताळ्याचे गोडकाप केले, साबुदाणा आहे, आमटी, भगर, त्यावर तूप वाढले आणि छान राजगिऱ्याचा लाडू. चला, इथे आईचं चाललं नाही स्वयंपाक करणं. स्वयंपाक म्हणजेच आजचा फराळाचं करणं. या फराळ करायला.
त्या सुतळ्या देतो.
काय करतो? हो का, वर बांधलंय. आणि हे बघा, पावसाळा असल्याने अळूचे पानं जे म्हणतो आपण, पथीचे पानं, त्याला इतके छान पानं आलेले आहे. आणि पावसामुळे आमचं हे सगळं इकडे येऊन गेलं. आप्पा, दिवस रात्र फक्त गिलकेच खायचे का?
येस.
चारही वेळा. शंभू, नो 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 म्हणून दाखव. हो वरती. शंभू, नो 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 म्हणून दाखव. कुठे आहे इथे माव? कुठे देते वेड्याला काय माहिती. बर झोपू दे. शंभू, नो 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 म्हणून दाखव बरं. यस यस म्हण, यस. <laughs> भगरीवर तूप टाकलंय, साबुदाणा, आमटी आहे, हे रताळ्याचे छान गोडकाप आजींनी आणले आहे, खोबऱ्याच्या वड्या, बर्फ्या आणि उपवासाचा चिवडा.
खोबऱ्याच्या वड्या.
या फराळ करायला. बसला आप्पा. आजीलाही दाखवून देते, काही हरकत नाही. सो आजीचे चालले फराळ करणं. चला, आज आषाढी एकादशी असते आणि आषाढी एकादशीला ना पिंपळात रथ असतो. तर मी आणि अबोली ती गाडी करते. आता आम्ही दोघी जण जातोय रथ बघण्यासाठी. शंभूला नेत नाही कारण खूप गर्दी असते, त्यामुळे जातोय. चला, ही सगळी जी गर्दी झाली आहे ना ती पिंपळाचा रथ बघण्यासाठी. बघा, बरेच जण जातात, ते बघून झालं असेल तर, किंवा बरेच जण आलेले आहेत रथ बघण्यासाठी. आवाज येईल तुम्हाला बघा. बघ आपली समोरच आहे का ग? मोरपीस सोंग घेतले असतात. हा ते का? आज तर पिंपळाचा बाजारच नाही होणार आहे. पेपरातच आली असू न्यूज अशी की आज पिंपळाचा बाजार बंद. छान मस्त मस्त आहे ग. मी पहिल्यांदाच आली आज. पाहायला येणं वेगळं आणि याच्यात लहान मुलांची मजा वेगळीच होऊन जाते. सगळ्यांना खेळायचं असतं, मस्ती करायची असते. छान केलं.
आला आला. अगदी हळूहळू ओढावा लागतो आणि लोकही बसतात. देव तर आज पहिल्यांदा बाहेर आलेले असतात, त्या निमित्ताने. ये दोऱ्या ओढतात ते. दोऱ्या ओढतात, काय लक्षात नाही. पाणी टाकताय असेल कोणी, त्यांचं बोलणं नाही कळत. त्यांनी घंटी वाजवली की हे ओढता. आला होय, बापरे. हा, यांना हे ठेवावं लागतं. पोरं करते ना. रथाला हात लावू शकू इतक्या जवळ आम्ही उभा आहोत. आणि इथे आधी उभं होतो तिथून त्याने आम्हाला आता एका घरात उभं राहायला सांगितलं. आता ते साईन आहे त्यांचं, घंटी वाजवली की जरा रथ पुढे सरकेल, म्हणून ते सारखी घंटी वाजवता की ओढा. पाणी फेका म्हणताय ते अंगावर, तरच आम्ही पुढे जाऊ म्हणे, म्हणून ते थांबले, अडून बसले सगळे. लाव हात लाव. हा, का तुला नाही धरता येत? चला, रथ अगदी जवळ आहे, मी सहज हात लावू शकतो.
तो रथ पाहण्यासाठी आम्ही आलो होतो. आमची काकू आहे वंदना काकू, मी आणि आबोली. ही कुठे राहिली? चल ग बाई. माझ्या लग्नानंतर मी पहिल्यांदा रथ बघायला आले आणि छान वाटलं, मस्त मजा आली. मोठ्या काकूनी आल्या आमच्या आज आणि शंभूमुळे त्याचे पप्पा आले नाही. आता जत्रा आहे, जाता जाता एखादा खेळणं घेऊ म्हटलं शंभूसाठी. हो चला चालेल, इकडून जाऊ. नेमकी आषाढी एकादशी आहे आणि पाणीपुरीच्या गाड्या लावलेल्या आहेत. कोणाचाही धंदा होणार नाही. आज पाणीपुरीच्या गाड्या लावल्या म्हणजे काही धंदा होणार नाही तुमचा. आज सगळ्यांचे, लहान मुलांपासून म्हाताऱ्या लोकांपासून सगळ्यांचे उपास असतात. चला हे बघा, शंभूसाठी हे घेतलंय वाजवायचं सरगम सिटी नटराज. शंभूने वाजवलं म्हणजे झालं, मिळवलं मी. ही कुठे गेली? चल. जोपर्यंत हे पोंगे भोंगे वाजत नाही ना, मी पोंगे म्हणते, तोपर्यंत यात्रेला यायला याची मजाच वाटत नाही. हे भोंगे वाजलेच पाहिजे. साठी हे माउथ ऑर्गन मला कधीच घ्यायचं होतं. मस्त आहे बा, असा आवाज येतो. शंभूने वाजवलं म्हणजे मी मिळवलं. मस्त आहे अगदी. शंभू, घराजवळच्या मंदिरात आलोय आता विठ्ठलाच्या. शंभू, शंभू आला आला आला. गोडंबी आली का, आली का, आली का, आली का? हे बघ काय आणलं गोडंबीला. चल तिकडे ये, नंतर देईल. झालं का दर्शन? हे आहे आमच्या घराजवळचं विठ्ठल रखुमाईचं मंदिर. तर आम्ही आज इथेच येऊन गेलो दर्शनासाठी. वाजव. घेतल्याचं सार्थक झालं. 30 रुपयाचं मिळालं अप्पा. शंभू टाळ्या वाजवतोय बा. हो हो, बरोबर टाळ्या वाजवलं. आता तू वाजवून दाखव. आजोबांचं झालं की तू वाजवायचं. हा. सो गाईज, आम्ही आता आलेलो आहोत घरी आणि पुन्हा आता संध्याकाळी सगळ्यांचे उपवासच आहे. सध्या आज दिवसभर उपवास असतो आणि <clears throat> उद्या उपवास सोडणार आहे. हा मात्र आहे आमच्याकडे छान आंबट गोड चटणी करू आणि थालीपीठ करायचे. उपवास भाजणी, राजगिरा पीठ, बटाटे, दाण्याचा कूट, सगळं तिखट मीठ, कोथिंबीर सगळं टाकून झालंय. सगळं भिजवते आणि मग थालीपीठ करते. थालीपीठ लावलं गेलेलं आहे आणि पीठही भिजवून ठेवलं आहे. हो गाईस, थालीपीठ तयार आहे.
आणि आज थालीपीठाशी खायला छान आंबट गोड चटणी केली आहे दह्याची आणि दही पण आहे. इथे होतोय साबुदाणा. या फराळाला. थालीपीठ खातोय आता आम्ही. ए सॉरी, थालीपीठ कशाला, फराळ आहे. हां, थालीपीठ पण आहे, पण ताट सजलेलं आहे. मी आणि आबोली आता आम्ही दोघे जण बसतोय फराळाला. या फराळ करायला. गाईज, चला आम्ही आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. पहिल्यांदा रथ पाहिला <clears throat> आणि इतकं छान वाटलं रथ पाहून. गाईज, shambhuचा आज उपास होता आणि त्याने खाल्ले उपासाचं थालीपीठ. आमचा सगळ्यांचा फराळ करून झालाय. आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटूया उद्या सकाळी 8 वाजता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye करून द्या कला.